खंय ना इला.
कोण?
मुंबईचा चेडू आला नाही आज कोकणात.
मुंबईचा मुंबईचा चेडू आमच्याकडे इला गावात.
आज मी पहिल्यांदाच कोकणात इली असा आणि बाबू मका पूर्ण त्यांचा आगर आणि पूर्ण आता तर सध्या वाट दाखवत असा तो मला, आणि मी थोडी थोडी त्याच्याकडून मालवणी पण शिकते. जर का काही चुकलं तर प्लीज मला माफ करा. बट मला तो फुल ऑन आवडतंय हे, लाईक पूर्ण ही ग्रीनरी आणि माय म्हणजे खतरनाक आहे, खतरनाक.
चल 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 पुष्पाताई येते, चल तू तुझ्यासाठी ती कळशी भरून पाणी आणते.
बाई
ताबा शेण घेऊन तुझं स्वागत करते.
नाही
<laughs> येत नव्हता आता.
जबरदस्त.
मी म्हटलं पुष्पा बघू चल, तो तो पुष्पा पिक्चर पुष्पा बघितलास ना? नाही बघ,
नाही मी बोली पहिल्यांदा पुष्पाला बघणार ती म्हणजे हीच पुष्पा पिक्चर पिक्चर नको आपल्याला.
बरोबर आहे.
ही आपली महाराष्ट्राची असेल पुष्पा.
ती मोदक भारी करते.
हा
हां एक नंबर. ती ही नाही, तू हिच्याकडे काय बघतेस?
ही नाही ती <laughs> मला वाटलं ही.
ही ही काय करणार? ही बघत राहणार. ही भारी भारी पदार्थ बनवते. रेसिपीचं चॅनल वेगळा, मालवणी रायता, मग
हा आहे काय मच्छी बिच्छी सगळं.
सगळं बनवते ती. मीठ पुष्पा टाकते. बाबू त्यांनी माका सांगितलं, माका बाबू किंवा बाबल्या म्हटलंच तरी झालं.
तर त्याने पण इथे त्याचा ब्लॉग चालू केलेला आहे आणि हा आपला फेमस कोकणातला कलर्स ऑफ कोकणवरचा बाबू मला पूर्ण इथे नारिंग्रे फिरवतोय आणि मला खूप मस्त वाटतंय.
कलर्स ऑफ.
ग्रीनरी बघा गाईज, ग्रीनरी बघा.
तर नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी आताच वाजले चार आणि पाठीमागे बघताच आपल्याकडे नवीन ब्लॉगर इलेत, मुंबईसून इलेत खास. मेन म्हणजे प्रमोशन करतात ते, होय ना?
होय होय, तर मुंबईचा चेडू आला नाही आज कोकणात.
हां, मुंबईचा मुंबईचा चेडू आमच्याकडे इला गावात, नारिंगऱ्यात भूतवाडीत इला आणि त्याका भूताबिता बघूचत. ह्या खास सगळा बघूचा. तिच्या आईन बघितल्या ना, पण त्यांनी बघितल्या नाही.
हम्म
हां, तर चला आता मी तेका आग्रात नेते. आमच्या आग्रात झेंडूची बाग बघूची आणि भुईमुग वगैरे शेती वगैरे काय केलेली आहे ती पण तेका दाखवची. पहिल्यांदाच इलस ना गो?
हो पहिल्यांदाच प्रॉपर कोकणात.
हां, त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे. तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव काय
माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे लाईफ अँड लिजर. मी नॉर्मली स्टे आणि ट्रॅव्हल पूर्ण दाखवते. आज मी पहिल्यांदाच कोकणात इली असा आणि बाबू मका पूर्ण त्यांचा आगर आणि पूर्ण आता तर सध्या वाट दाखवत असा तो मला, आणि मी थोडी थोडी त्याच्याकडून मालवणी पण शिकते. जर का काही चुकलं तर प्लीज मला माफ करा. बट मला तो फुल ऑन आवडतंय हे, लाईक पूर्ण ही ग्रीनरी आणि माय म्हणजे खतरनाक आहे, खतरनाक. आणि ह्यांचे जे एवढे एफर्ट्स आहेत ना तुम्हाला हे सगळे दाखवायचे, ते पण एकदम अप्रतिम आहेत बॉस. मस्त वाटतंय, खूप जबरदस्त.
ते सांग ना.
काय?
मी यांचे काही व्हिडिओ एक पण बघितले नाही, पण डायरेक्ट येऊन बघितलंय. ता सांग.
हा, हे पण मेन मला मानलं पाहिजे की मी यांचे आतापर्यंत एकही व्हिडिओ बघितले नाही आहे चॅनलवरती. माझी मम्मी, माझी आजी, माझे म्हणजे घरातले सगळे ह्यांचे खूप मोठे फॅन आहेत, पण मी अजून एकही व्हिडिओ ह्यांची बघितली नाही. पण तरी पण ह्यांनी मला मोठ्या मनाने इथे एकदम स्वीकारलं आणि मला हे सगळं दाखवत आहेत. जबरदस्त वाटतं यार ही ग्रीनरी. तुम्ही लाईक लुक ॲट that, मस्त.
हम्म. हा तर ह्यो बघ, ह्यो पाट आमचो अगडे दाखवतोय. जेवढी आमची शेती होता म्हणजे पाटाच्या पाण्यावर, जे आम्ही उन्हाळ्यात आता खाली शेती करतो ना, भात शेती म्हण कुठचीही शेती म्हण, ते हे पाण्यावर पाटाच्या पाण्यावर केली जाता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, एवढंच.
पाणी भरपूर आहे मोठं, ते आता बंद करून ठेवतो.
हा,
ह्याच्या एक एक ते दीड किलोमीटर पाईप घातलेले आहेत आणि तिकडनं पाणी येत आहे.
अच्छा. ओ वाव, किती क्लीन पण आहे आणि खूप पाणी आहे ना.
हां, मग त्याच्यातून शेती उन्हाळ्याची वा. हां,
हम्म.
तर आता इथून मेन तुझी कसरत आहे. सावकाश एकदम उतारा.
हो
हां, सांभाळून घसर घसरशी बिसारशील.
हो, उतरते मी सांभाळ. नाही नाही नाही, कसं
हैसून चप्पल बघ घसरात, बाकी काय नाही.
हळूहळू उतर.
माका कामाक लावशील. तुझ्या आऊस मनात माझ्या चेडवाक पाठवलंय खरा, बाबल्यान पाडून घातल्यान.
नाही नाही, उतरते, व्यवस्थित उतरते. अच्छा, म्हणून ती मला सारखी बोलत होती शूज घे शूज घे. मी बोलली सुंदर दिसायचंय चप्पल घेते.
मग एकदम सावकाश पाय लाव.
हो. वाव, हे मस्त आहे यार.
इकडे विहीर आहे, ते बघ वांडर बोंबटतात.
कुठे
ऐकायला आलं, खूप करतील बघ आता
हे?
तुला. तर ही भात शेती ही माहिती आहे ना, मगाशी बघितलीस ती, ते आता येईल थोड्या दिवस.
हो.
हे बघ यायला लागलं.
अच्छा, हे तुमचं आहे?
ही पूर्ण कंपाऊंड.
हे I think so he I I guess एक व्हिडिओ बघितली मी भात लावताना वगैरे.
हां हां,
आजीने दाखवलं होतं, बघ बघ कसे कष्ट करतायत थोडंसं, बघ काय लोक व्हिडिओ बनवतात. मी तेच बोलले भात लावताना कसे लोक व्हिडिओ बनवू शकतात, बापरे.
मग म्हणून गोप्रो वापरावा लागतो. चिखलात पडला तरी त्याला काय होत नाही.
हे नको नको, तेवढं आतमध्ये नको झालं, it's okay.
कशा चप्पल तुझा हे होणार. हां, ते बघ, ते लावा लावून ठेवले आहेत ते बघ.
हा, हे वांढरा ओरडले आता.
नाही ते स्पीकर होते ते लावले आहेत ते, ते बघ ते पिशवीत आतमध्ये भिजतात म्हणून तसे लावले आहेत.
अच्छा, हो अच्छा,
आता विचार शेंगा कुठे लागतात?
हा एक्झॅक्टली, म्हणजे जमीनच्या खाली का वरती
ते
कुठे लागतात मला नाही.
शेंगा अशा खाली लागणार ते.
हा
अजून व्हायचं आहे ते, आत्ताच पंधरा वीस दिवस झाले,
अच्छा, मग किती किती वेळाने येतात?
तीन महिन्यांनी.
तीन महिन्यांनी. अरे कट केला.
तर मंडळी हे बघा, आपले आत्ताचे गोंडे फुलाक लागलेले आहेत मस्तपैकी. हे बघा गणपती येऊच्या अगोदर.
पण पावसामुळे जरा वाट लागली बरंचसं. बघितलास पावसान झोडपल्यान, मुंबई मुंबईपासून झोडपल्यान. आणि हे बघा आत्ताच फुलतात झेंडूची बाग, आत्ता फुलत आलेली आहे. आणि ही बघू शकता, हे बघा मस्तपैकी यावर्षी लाल झेंडू भरपूर आहेत, पिवळे अजून फुलत नाहीत, वेळ पिवळे झेंडू फिरक फुलाक वेळा. तर मंडळी त्या दिवशी घर झाडत होतं आणि एक गंमत सांगायची रवली तुमका, गंमत तशी नाही तर घर झाडत होते आणि पिंकी वगैरे सगळीजणं होती आणि व्हिडिओ पण माझा अर्धवट रवला घर झाडूचो. तर त्या व्हिडिओ अशी गंमत झाली, गंमत म्हणजे काय सांगणार, पाऊस खूप होतो आणि पाऊस असताना वांडर खूप पिल्ले दोन भुईमुग आमच्या दोन तीन कोपरे खाऊन टाकल्यानी, म्हणजे झाडा वगैरे लावून सगळा पाडून वगैरे नुकसान तर खूप केल्यानी आणि त्यामुळे जाम वाट लागली. तर अक्षरशः रडलंय, पण पप्पांकडे माहिती आहे खूप कंटाळलं मग की असं वाटायला लागलं की काय करतात नाही, कारण एवढं खर्च वगैरे करून पैसे वगैरे टाकून पैशांचं मरू दे, उत्पन्न किती मिळू दे, पण तो विषय नाही. पण खरी गोष्ट सांगायची तर मांढराने एवढा बघून तर वाईट वाटत होता आणि घरातली मला जाम बडबडाक लागली, कशाक करूया मग कशाक करूया शेती, पण माझा कसा मन लागत नाही शेती नाही तर, तर त्यामुळे जीव लागत नाही, तर त्यामुळे कर केलं आहे. आणि आता भाजी वगैरे व्यवस्थित आहे, भेंडे वगैरे दाखवतोय तुमका, दाखवत नसतंय मी ह्या काही सगळा स्किप करतोय. पण आत्ता मुंबईचा एक पाहुणा इला, ते काय सगळा दाखवूसाठी घेऊन इल्लय. तर हे बघा भेंडे वगैरे व्यवस्थित धरले आहेत, पहिल्यांदा पहिल्यांदा सक्सेस भेंड्यांच्या बाबतीत. आणि वांडर तकडे बोंबाटतच आहेत. हे बघा भेंडे वगैरे धरले आहेत मस्तपैकी. आणि ही बघा कारली मस्तपैकी हिरवी हिरवी गार अशी भाजी पण होऊ लागली आहे, आताशी धराक लागली. आणि इकडे तीन चार तीन प्रकारचो भुईमुग घातलेलो आहे, लाल, पांढरो आणि दुसरो खाऊची शेंग, अशा तीन प्रकारचो भुईमुग घातलेलो आहे. आणि आपले चिबूड, चिबूड काय अजून धरले नाहीत, मस्त वाटतं ते एकदम. पण अजून बघूया गणपती तागत कितपत फुलतात ते बघूया. चला आता मुंबईच्या चेडवाक घेऊन जाऊया तकडे, पुणग्या पुष्पाकडे घेऊन जाऊचा ते का. तर आजच इला आणि ते आता फिरवूचा जरा कोकणात फिरूचा. तर अच्छा तो हम चलते पुष्पाकडे जाऊया. पुष्पा बरेच दिवस गमला नाही, त्याचे गजाली वाईज जरा घेऊचे लागतात, अपडेट घेऊची लागता.
दोघांचं सख्या भाऊ सेम पाणी
सख्खे भाऊ सख्या बहिणी. हां, तरी बरेच जणांचे कमेंट असतात, सगळ्यांका सांगू विसरत आहे, विसरतं म्हणजे बरेचसे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहेत, नाही तर बाकीच्या त्यांना माहीतच नाही. पुष्पा आणि पूनम सख्या बहिणी, सख्खे जावत.
चिखल इकडे
अगो ह्या चिखला कसला ह्या करत, मुंबईचो चिखल वेगळो आणि ह्यो चिखल वेगळो.
काय आहे बघ, मी मुंबईच्या चिखलात बाहेरच नाही पडत, बाहेरच नाही पडत मी.
छे.
हा
हो इथून खाली सावकाश उतर. हे पुष्पाताईचं जुनं घर, पूनमचं आणि पुष्पाचं, पहिले इथेच राहायची.
हा हा
चल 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 पुष्पाताई येते, चल तू, तुझ्यासाठी ती कळशी भरून पाणी आणते.
चला बाई
ए ते हात धर कटड्याला.
हो
हां नाही तर कोसळाशी.
बाई लवकर
इकड ना इकड ना इकडे ही वाटा. <laughs> गो ताबा शेण घेऊन तुझं स्वागत करते.
ही पडत आता
नाही
<laughs> सारूक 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 तुका शेण आणलं ना इले इले.
वाव हे मस्त आहे रे, हे ह्यांचं पूर्ण हे.
मग हा ये ये इकडे इकडे मस्त पुष्पाताई येऊन दे. ये हे अंगण आहे.
हा वाव
हे जांभळ्या कलरची दासवंत बघितलीस?
ओ वाव एक नंबर
हे बघ,
मस्त रे.
ह्याला काम करूक माणूस आणलं या बघ, करून घे काय त्या येळावर.
सगळी आता अशी हे चालू आहे. काय म्हणतात,
आता गणपती येतोय ना, मग सगळी तयारी चालली आहे त्यांची, साफसफाई.
सगळ्या बाजूला साफसफाई करूची आहे.
त्यांच्याकडे पण आहे गणपती.
मग वरती आहे
वरती आहे
वाव किती छान आहे ना हे.
तिथे जा, खाली अजून छान.
हे सगळं तुमच्या घराला लागूनच आहे.
स्विमिंग पूल, नॅचरल पाणी तुझं स्विमिंग पूल.
वाव कसलं क्लीन आहे हे, है ना?
हां मग नाही तर तुमचा आता खच्यातला ता स्विमिंग ना, हां ता पाणी बघणे ह्या पण नॅचरल आहे एकदम.
हा मस्त आहे. हे चिरा अशाच पडलेला असतात तिकडे.
नाही ते काम करायचं आहे पुढच्या योजनेत, त्यांचं काम आहे.
अच्छा
पंचायतीत सदस्य आहे ती मॅडम आहेत ते बाय.
वाव मस्त आहे.
मॅडम आहेत त्या, ह्यो काय सांगत तू बघ.
हां त्या सरपंच मॅडम आहेत, कुठे आहेत ते?
<laughs> मस्त रे, खरंच छान आहे.
<laughs> पुणग्याचो त्या दिवशीच्या वादळान वांडर मांडव कोसळलेलो, मांडव कोसळलेलो ह्यो
आता हे मासे डॅडी खातात ते.
नजर लागली ह्याचीच नजर लागली.
दाखवलाय ना, माझी नजर नाही लागली. हा त्या दिवशी पडला, मी मुंबईला येत होतो ना,
हा
याच्यापेक्षा चांगलं होतं मॅडम.
मुंबईला आलो तेव्हा हे पडलं सगळं, आणि मी पडलेला उचलून ठेवला अर्ध्यावर, तसंच गेले वाटेक लागले.
बाप.
पडवळा बघा मस्त आला
अच्छा मग तुम्ही इथलीच
भरपूर होती पण.
भेंडे.
पडवळाची भाजी घरी खाता ना?
हा
सगळ्या भाज्या ह्या इथेच पिकवल्या जातात आणि आम्हीच खाल्ल्या जातात.
ही बघ कारली पण, ही बघ आता एरे वेल सगळे हे झाले, भरपूर कारली लागलेली.
हा
हे बघ छोटे छोटे आहेत ती.
दुकानात नेऊन स्वतः
आणि मग मी ही बाजाराला घेऊन जातो आचऱ्याच्या
मस्त. हा मम्मी बोलत होती की चल.
जा ते हळदी बिळदी पासून दाखवून ये.
सगळं. तवशी नाही, तवशी नाही झाली, नाही तर आपण चोरली असती ती काकडी. तवसा म्हणजे काकडी, काकडी म्हणजे तवसा, तवसा.
हा तवसा ठीक आहे.
ही पूनमताईची परसबाग हा,
परत बघ
कुठली पर?
ही आता आपण बघतोय ही परसबाग.
परत बघ
अच्छा परस बाग.
हा
जा ते इकडे घेऊन
हे चुरून सुरून माहिती आहे? सुरून सुरून माहीत नाही?
नाही. म्हणजे काय बाग?
सुरून सुरून काप वगैरे करतात. तू सुरणाची भाजी वगैरे खाल्लीस की?
अच्छा सुरण सुरण.
सुरण
हा हा.
ह्यांनी सात सात
हे
ए हे बघ.
दोड सात सात
बघ हे बघ हे हे सुरण
हा हे बघ, हे हे घरात बिरात नाही आहेत ना?
सात ना दोडकी दुकानात नेऊन ठेवलेली न्या.
ठेवल्या नाही. खंय धरली एवढी मोठीच धरली आहेत मग.
मोठी लांब होत.
आणि आम्ही तुमका आणून देता आहो बरा.
नाही बघलेला येत नाही मी.
<laughs>
मी बघला येत नाही.
अय्या केळीची पण आहे.
अरे
हे कसलं दोडक्याचं?
कुठचं ते कारली आणि दोडकी पण आहेत. हे दाखवते. चोरून खायची असतात ना, तोवशी चोरून. तोवशी या वर्षी धरली नाही त्या, नाही तर चोरली असते आपण. ये काय आता पुष्पा. अरे ही आमची पुष्पाताई, ती आता काळोखात तू बाहेर येशील येईल तेव्हा दिसेल तुला ती. थांब जरा काहीतरी करता. ही आहे आमची पुष्पाताई, कळलं?
पाच दहा मिनिट.
हां हिचेच असतात हा इन्स्टा फॉलो हे रील्स.
हो मी हे व्हिडिओ बघितली आहे. प्लस आपल्या अवॉर्डच्या वेळेस पण ते व्हिडिओ व्हायरल गेलेली ना.
हां पण ती गेली जातच नाही ना, पण ती कुठे
का हो असं करता तुम्ही?
च्या आम्ही नेत नाही, नाही तीच जात नाही.
का?
आता बघ लिंबू सरबत बघ किती वेळ लागलो ते का नंदन का ऐसून मी ऐकतोय मीठ घालू काय रे?
काय पण नंदन आपण खालून खाल्यान तांबयोभर लिंबू सरबत मीठ घाल काय त्या
कसला?
हम्म.
कशा विचारू.
तुझ्या बहिणीची डुप्लिकेट आहे.
हम्म.
घ्या आहे ह्यो बघ कसो करता.
खै नाही खै नाही ला.
कोण आणलं येताना पार्सल मुंबईसून हिचे होय ना?
गावंदो गावंदो. लिंबू सरबत लिंबू सरबत जरा
जबरदस्ती आणलं.
येत नव्हता आता.
जबरदस्त मस्त.
मी म्हटलं पुष्पा बघूक चल, तो तो पुष्पा पिक्चर पुष्पा बघितलास ना?
हम्म. हम्म. नाही मी बोली पहिल्यांदा पुष्पाला बघणार ती म्हणजे हीच पुष्पा पिक्चर पिक्चर नको आपल्याला.
नाही बघ, बरोबर आहे. तो बघून कंटाळा देत लोक. ह्या पुष्पाक बघू,
मग काय, ही आपली महाराष्ट्राची असेल पुष्पा.
लिंबू सरबत बघा, बघूया आता टेस्ट कसं झालं ता तरी सांग.
विचार बरं.
आयुष्यात पहिला पहिला बनवलं ना,
काय पण खरं
ना.
खरं सांग.
झाला दोन तीन खेपो बनवून.
दोन तीन झालंय.
<laughs> बघितलंस ना?
जास्त
खरा खरा कधी बाहेर पडणार? ज्यावेळी आम्ही खोटा सांगणार त्यावेळी त्या खरा सांगणार. तिला विचार तुमचे अहो कुठे आहे?
कामाक.
लाजते बिजते की काय आहो बद्दल बोलल्यावर काय? हा लाजते नाही ना?
राजा कशा काय.
<laughs> मग हा काय बोलतोय?
आवाज बघ त्याचा फुटत नाही, त्या मानाने विचार कर ना
हम्म आवाज.
नंदन. खरा खरी आहे ना गोष्ट. हेरशी कोकटत असताना
बरंच.
एकदम
नाव काय? नाव काय?
वैभवी वैभवी
विचार त्याका खंयसून इलस काय इलस.
विचारलं वैभव खै नाही.
वैभव वाडीसून, वैभव वाडीसून आलीस म्हणते.
नाही वै वैभवी वैभवी.
मग ते का विचार खंय ना इल.
मुंबईतून.
मुंबई मुंबईसून इला.
मुंबईसून. हम्म. मुंबईसून इले, आज सकाळीच इले. तर गणपतीपर्यंत आहे.
तुमच्याकडे पण येणार गणपतीला.
ये आमकाय नको म्हणता.
मोदक बिदक भारी कर ती, मोदक भारी करते.
हा
हां एक नंबर. ती ही नाही,
हा
ही नाही ती.
तू हिच्याकडे काय बघतेस?
<laughs> मला वाटलं ही.
ही ही काय करणार, ही बघत राहणार.
तुम्ही असं
ते का तू ओळखाक नाही काय माका सांग.
जा आण जा आण जा.
नाही वळखलंय.
छान
बिचारा पुणग्या मरता या बघाकडे काम करून करून. पुष्पा त्याच्यासाठी सरबत करतं बघ.
टाक तू टायटल.
ह्यांना नाही दिलं.
ह्या बहिणी बहिणी आहेत हा पुष्पा पूनम. आता परत सांगते तुका आठवणीत नसतील तरी. ह्यांना आता देणार. झाला पण कसा तरीच.
नाही झाले, ठीक झाले.
ठीक झाला.
आता एवढं वास. उद्या मग सकाळी तुला तसं दत्त मंदिर वगैरे असा सकाळी लवकर उठ.
हम्म.
सांगतो तुला.
हा हा
ते त्यांचे मिस्टर, हा त्यांचा मुलगा तो बघ, तो नंदन, हां तो मुलगा त्यांचा.
हा चंदन नंदन.
बस तू.
ही भारी भारी पदार्थ बनवते. रेसिपीचं चॅनल वेगळा,
हा
पण करूकच वेळ नाही मालवणी राहायचं.
मालवणी रायता
आहे,
हो.
मग
चांगलंय. काय मच्छी बिच्छी सगळं.
सगळं बनवते ती. मीठ पुष्पा टाकते.
नंदनला विचारून किती मीठ.
माका सांगता.
म्हणजे तू ऐकलंस ते ऐकलं काय विचारू केलं
माकडला हातात धरल्यान
ते का पिऊन दे तरी सरबत. पी गो बाय, तू सावकाश पी. ता विचारू केला
माकडला हातात धरल्यान झाला.
हो चाललंय म्हणता.
तर
नंतर व्यवस्थित हे केलं.
पुष्पांत जा, पुष्पांत जा, पुष्पांत जा.
जा ग्लास घेऊन.
काय पण सांगू जामी.
पण याचं काम चाललं घराचा मोठाच कॉन्ट्रॅक्ट. कलर पण मारणार हाताबरोबर. मग पुरं करून टाक. वायच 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 कशात ठेवतं.
हॅलो,
पुष्पाताई बाय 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 ना.
बघितलंय मी हा केलं.
हां बाय बाय. चलो पुणग्याचं काम मोपा. चला तर अशा प्रकारे मंडळी चला आता जाऊया घरात. संध्याकाळ झाली.
ब्लॉग कधी एंड करणार आहे?
झालो यो काय संपलो.
झाली संध्याकाळ झाली.
हां संध्याकाळ झाली. हां
ई! शी ई, अगदी समोरच दिसलं मला, ते समोरच दिसलं.
काय झाला?
दाखव केवढे आहेत ते. ई
हे गुन्हे आहेत गो बाय, ते का काय होत नाही.
ई मला एकदम ते समोर आले ना, कसं तरी झालं.
हां इरिटेट.
हो
तर मंडळी चला अशा प्रकारे इथे थांबूया.
ताई, दोन तीन वेळा झाला सहा. आता ते किडे दिसले मला.
वाजले सहा. पुष्पाची गजाली वगैरे मारून दिला. पुष्पा पुणगे दोघं जण कामात असल्या कारणानं इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.